आणि म्हणून म्हणायचं काय, गांधी नेहरू आहे आमच्या भीमाचा तरुणी, शिकले नव्हते तेव्हा माझ्या भीमासारखं कोणी, शिकले नव्हते तेव्हा माझ्या भीमासारखं कोणी, शिकले नव्हते तेव्हा माझ्या भीमासारखं कोणी. गांधी नेहरू आहे आमच्या भीमाचा तरुणी. कारण का कारण का ब्राझीलची फ्लोरेन्सिया कोस्टा म्हणते, या भारतात गांधीजी पाहिले फक्त पार्कमध्ये आणि शास्त्रीय भिंतीवर आणि कागदी नोटांवर, पण याच भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब दिसले. जय भीम, जय भीम पुढाऱ्यांच्या नेत्यांच्या ओठा ओठावर ओठा ओठावर गांधी दिसले. पुन्हा ती म्हणते, गांधी दिसले मुन्नाभाईच्या रूपात गँगस्टरला टिप्स आणि तरुणींना गुलाबचा फुल देताना आणि या देशाचे पन्नास कोटी कमवताना, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिसले या देशाला माझ्या ग्रंथावर, त्यांच्या ग्रंथावर कोटी ना कोटी रुपये कमवताना, कोटी ना कोटी रुपये कमवताना. म्हणून म्हणायचं आहे काय, गांधी नेहरू गांधी नेहरू आहे आमच्या भीमाचा तरुणी, शिकले नव्हते तेव्हा माझ्या भीमासारखा कोणी, शिकले नव्हते तेव्हा माझ्या भीमासारखा कोणी. हे बघा, या दादाही जय भीम, दादा जय भीम यांच्याकडून धम्मदान शंभर रुपये आलेला आहे. शिकले नव्हते तेव्हा माझ्या भीमासारखं कोणी. गायक गायक आमचे एकोलीचे जयरामजी पवार, मुक्काम तोडमी, तालुका चिपळूण यांच्याकडून धम्मदान आलेलं आहे आणि त्यांचं काय म्हणणं आहे आणि म्हणून म्हणायचं आहे, निर्मित या बालकाला सुद्धा समाजलेला आहे की बाबासाहेबांनी आपल्यासाठी काय केलेलं आहे. त्यांनी सुद्धा धम्मदान दिलेलं आहे. पाठी सतशी ऋणी आहे. विष्णू गाडेकर यांच्याकडून सुद्धा धम्मदान, जालना यांच्याकडून सुद्धा धम्मदान आलेलं आहे. पाठी सतशी ऋणी आहे ना, म्हणून म्हणायचं आहे काय हा म्हणा. Okay okay. Panvel doctor Babasaheb Ambedkar ज्या वेळेस पुण्याहून सभा आटपून पनवेलला येतात त्यावेळेस त्यांचे सहकारी असतात गडकरी. तेव्हा तेव्हा पनवेलच्या नाक्यावरी घडली नवलाई. कारण का बाबासाहेब पुण्यावरून सभा आटपून पनवेलला येतात त्यावेळेस त्यांचे सहकारी गडकरी असतात गडकरी असतात. आणि आजचे कार्यक्रमाचे आयोजक आयोजक संविधान सन्मान अभियान राष्ट्रपाल मोंटी यांच्या स्मरणार्थ सव्वीस नोव्हेंबर संविधान दिवस कार्यक्रमाचे आयोजक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आधुनिक भारत परिवार पॅन्थर कर्मवीर सुनील दादा खांबे साहेब यांच्या वतीनं हा हा संविधान सन्मान अभियान. चला चला पुढे. पनवेलच्या नाक्यावरी घडली नवलाई. पनवेलच्या नाक्यावरी घडली नवलाई. माझ्या भीमाला कोणी पाणी दिलं नाही, माझ्या भीमाला कोणी पाणी दिलं नाही, माझ्या भीमाला कोणी पाणी दिलं नाही. सोनबाई सोनबाई लाकूड फोड्या घेऊन आला पाणी माझ्यामध्ये, घेऊन आला पाणी माझ्यामध्ये. काय सांगू ताई तुला, काय सांगू दादा तुला, भीमराव दिसे मला पाण्याच्या घोट पाण्याच्या. काय सांगू ताई तुला, पाण्याच्या घोटामध्ये. काय सांगू बाई तुला, भीमराव दिसे मला पाण्याच्या घोटामध्ये. पाण्याच्या घोटामध्ये. भीमराव दिसे मला पाण्याच्या घोटामध्ये. पाण्याच्या घोटामध्ये.
आनंद. ए चल, जय भीम.
जय भीम, जय भीम.
ए बाबा, पुढं पुढं नको करू ना. आनंद
हा बस, मोरे दादा मागे बसले.
कुठे आहे दादा? कुठे?
ठीक आहे, मागं उभा आहे रिक्षाच्या इकडे.
उभं कशाला? तू बसत नाही दादा?
कोण उभा राहतो? रवीला भेट म्हणता, सिटीला भेट.
आणि महाराष्ट्राच्या ख्यातनाम गायिका याच्यानंतर गाणार आहेत विलासकी थोरात. हे सध्या आता स्टेजवर येऊन बसायचं आहे आणि यांचा गाणं मगापासून चाललाय आणि म्हणून मी थोडक्यात बोलत आहे. काय अरे कायदा भीमाचा, बरोबर ना? हा, दोन वेळा पैसे दिलेत त्यांनी, म्हणजे त्यांचं गाणं आहे. हे कायदा भीमाचा, अरे कायदा भीमाचा, पण फोटो गांधीचा, अरे शोभून दिसितो का नोटावर. हे कायदा भीमाचा, फोटो गांधीचा, शोभून दिसितो का नोटावर, शोभून दिसितो का नोटावर. अरे किती शोभला असता भीम नोटावर, टायान कोटावर. किती शोभला असता भीम नोटावर, टायान कोटावर, टायान कोटावर. किती शोभला. हे खरा देश प्रेमी ठरला भीमराव घटनाकार. खरा खरा देशी खरा. गुजरा हुआ जमाना जो होगा वो पुराना, गुजरा हुआ जमाना जो होगा वो पुराना, गुजरा हुआ जमाना जो होगा वो पुराना. अछूत हमको माना, दुश्वार किया था जीना, थी हाथ में एक लाठी, पहने नवे लंगोटी, लेकर सुता कटोरा, घूमते थे गाँव सारा, रोटी का पानी टुकड़ा, लटकाया हुआ मुखड़ा, पर रहीम दिल न कोई, सब सब वो कसाई, तड़पाया सबने हमको, क्या दिया रब ने तुमको, जलते थे वो सारे, जलते हुए अंगारे. उस वक्त का चमका तारा, वो राम जी का दुलारा, नाम है उसका आंबेडकर, यह जानता है घर घर. नाम है उसका आंबेडकर, यह जानता है घर घर. नाम है आंबेडकर, यह जानता है घर घर. आणि म्हणून म्हणून किती शोभना शोभना. सा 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 सा. अरे किती शोभना असता भीम नोटावर, टायान कोटा. आणि म्हणून माहिती काय, भाला भाला रे.
ना भाला ना बरची ना घाव पाहिजे. ना भाला शक्यतो मी रेकॉर्डिंग गीत गायत नाही, परंतु आता यांची फरमाईश आहे म्हणून मी गात आहे. लोंढे साहेब, ना भाला ना बरची, हॅलो हॅलो, ना भाला ना बरची ना गाव पाहिजे. न भाला भालारी, न भाला न बरची ना घाव पाहिजे. पण पण अरे तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. हे नव्या भागताचे भागताचे नव्या भागताचे स्वप्न ते असू दे. स्वप्न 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 निर निर ग ग ग ग ग ग मा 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 दा रा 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 सा. नव्या भाग्यताचे स्वप्न ते असू दे. अरे तुझी भीमशक्ती जगाला दिसू दे, तुझी भीमशक्ती जगाला दिसू दे, अरे तुझी भीमशक्ती जगाला दिसू दे. अरे कुण्या गावकीचा दुवा साधला रे, अरे कुण्या गावकीचा हाय, हाय, हाय. कुण्या गावकीचा दुवा साधला रे. आहे भीमयुगाचा नवा पाहिजे रे, आहे भीमयुगाचा नवा पाहिजे रे, आहे भीम. आणि म्हण काय म्हणायचं आहे? ना पाटी पाटी ना पाटी ना वाडा ना गाव पाहिजे, ना पाटी ना वाडा ना गाव पाहिजे. वा वा, क्या बात आहे. बघा तुझ्या, अरे तुझ्या रक्तामधला, अरे तुझ्या रक्तामधला भीमराव.
तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्त. अनुरक्षा अनुरक्षा सुनील खांबेताई, करवीर सुनील खांबे साहेब यांची कन्या अनुरक्षा सुनील खांबे ताई, करमवीर सुनील खांबे यांची कन्या दरवर्षीप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या यांच्या प्रतिमेस हार हार अर्पण करून करून अभिवादन करतील. अच्छा, थोडासा अक्षर मला जरा भारी पडते म्हणून आणि म्हणून म्हणायचं आहे काय आणि म्हणतो म्हणतो ऐका ऐका, हाय हाय, अरे तुझ्या रक्तामधला असे काही वैरी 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 सा सा अरे असे काही वैरी अचंबित केले, असे काही वैरी असे काही वैरी अचंबित केले, रूढी जानकीला रे उच्च केले, रूढी जानकीला रे उच्च नीच केले, रूढी जानकीला. आणि म्हणून चाललो आम्ही पण शिखार वैभवाला, वैभा चाललो आम्ही पण शिकार वैभवाला, गरज नाही गरज नाही आम अरे गरज नाही आज कुणाची आम्हाला, गरज नाही आज कुणाची नाही. ना मंत्री ना मंत्री श्रीमंती ना नाव पाहिजे, ना मंत्री ना मंत्री श्रीमंत्री, ना मंत्री श्रीमंत्री, ना नाव पाहिजे, ना मंत्री श्रीमंत्री, ना नाव पाहिजे. पण पण अरे तुझ्या रक्तामधला, अरे तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. अरे तुझा तुझ बाबा नवा वारसा तू, अरे तुझा तुझ बाबा नवा वारसा तू, स्वतःला स्वतः घडव माणसा. कारण का स्वतःला स्वतः घडव माणसा तू. कारण का ज्या वेळेस बाबासाहेब होतो त्यावेळेस आपल्याला घडवलं बाबासाहेबांनी. अरे
ती आपली जयभीमवाली आहे ना, तिने मला संतोष दिलं वाटतं, बोलतो संतोष ती जयभीमवाली आहे.
धरा धरा.
मला तर बोलतो तू आज आला येऊच नकोस, मी तुला कधीच नाही बघितलं, तू तर परत येऊच नको. अरे त्याला बोललो मी पंधरा वीस वर्ष झालं. काय बोलतो बरा नाही बोलतो येऊच नको, तू तर येऊच नको.
दारू पिऊन येतो बोलतो इकडे.
नाही आपण त्यांच्याच गेला त्या मंगेशला
त्यात तो देत नाही ना मंगेशला भेटून. मंगेश चांगला आहे. मंगेशचा नंबर काढून तुम्हाला द्यायला पाहिजे.
हॅलो.
लगे करून आला.
ए त्याला बाजूला काढ.
Hello hello hello. Stand पाहिजे.
आणू कुठे? आ- आ- आणू हा रे हा आणू वर गेला.
हॅलो. अनुषा सुनील खांबे ताई, अनुषा सुनील खांबे ताई, करमवीर सुनील खांबे साहेब यांची कन्या दरवर्षीप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस महाहार अर्पण करून अभिवादन कर-, करतील अभिवादन करतील. अनुषा सुनील खांबे ताई, अनुषा सुनील खांबे ताई, करमवीर सुनील खांबे साहेब यांची कन्या दरवर्षीप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस महाहार अर्पण करून अभिवादन करतील अभिवादन करतील.
एक मिनिट तिथे थांब. काढायचं ना असू द्या. अनुला कोणाला तरी घे ना अनुला.
हा, हा.
ए अनु कोणाला घेतो का?
आणि समृद्धी सुनील खांबे ताई त्यांची नात
जन्नी जन्नी जन्नी.
जननी, त्यांची नात जननी.
अरे माझा लाईव्ह.
काकांना द्या माईक, काकांना, संदीप काकांना बोलवा. काका. हॅलो. सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन कार्यक्रमाचे आयोजन राजे भोसले फुले शाहू आंबेडकर प्रतिष्ठान, आधुनिक भारत परिवार, पॅन्थर रिपब्लिकन बहुजन संसद, कर्मवीर सुनील खांबे साहेबांच्या माध्यमातून दरवर्षी आपल्या या ठाणे शहरामध्ये संविधान दिनाचे आयोजन हे फार मोठ्या उत्साहात आपण साजरा करत असतो. तरी अनुषा ताई सुनील खांबे बमनेरा, समृद्धीताई सुनील खांबे आणि आमची जननी कर्मवीर सुनील खांबे साहेबांची नात हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यास महाहार अर्पण करून सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनी अभिवादन करतील.
नाही आले.
आनंद कुठे गेला? आनंद
ए, अनु घोषणा दे.
सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन, the constitution day. आपल्या भारत देशाला विश्वातलं सर्वात सुंदर असं भारतीय राज्यघटना अर्पण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला सर्वांना आशीर्वाद दिले, आज या मंगल प्रसंगी
काय तिकडे आरामात बसले का?
सर्वांचे हार्दिक स्वागत.
इव्हेंट पण हे पण घरचं
ए अनु घोषणा दे, हार घातल्या घातल्या घोषणा दे, हार हार घालू दे.
तुम्हीच करायला पाहिजे, तुमच्यासारखं कोणी करायचं.
समृद्धी समूह
<laughs> सूत्रसंचालन
अरे अशी कशी घातली
वेगळीच घातले ना, दीदीला जमल का?
होईल का?
हम्म नाही, हार काढायचे.
जननी गेली का रे वर?
काय बोलतो, सुट्टे झाले?
या मंगल प्रसंगी डॉक्टर संदीप खांबे साहेब यांचे देखील हार्दिक स्वागत. कर्मवीर सुनील खांबे साहेब यांच्या पत्नी आमच्या आई श्वेता आई सुनील खांबे, वैशाली आंटी, आमचे क्रांती दिदी
जय बमनेरा,
हे देखील उपस्थित आहेत आणि सर्व समस्त जनांचे इथे हार्दिक स्वागत.
जय बमनेरा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुनर्कृती पुतळ्यास महाहार अर्पण करून अभिवादन करण्यात येत आहे. अनुषाताई सुनील खांबे, समृद्धीताई सुनील खांबे, जननी जयसिंग बमनेरा.
अरे लिफ्ट कशी लावले अशी त्याने?
बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जब तक सूरज चांद रहेगा और जब तक सूरज चांद रहेगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
यस!
हम सब मैदान में,
यार तिला खाली ठेव.
बाबा तेरा नाम रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा, हम सब मैदान में. संविधान दिन चिरायु हो, संविधान दिन चिरायु हो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
ए अनु, हात व्यवस्थित करायचा.
सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन.